नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. परंडा विधानसभा मतदारसंघातून खळबळजनक मोठी बातमी आली समोर. शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार. मंगळवारी मुंबईतील राष्ट्रवादीच्या कार्यालयात होणार प्रवेश. परंडा मतदारसंघातील राजकीय समीकरण बदलणार. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी आमदार राहुल मोटे अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लवकरच प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मंगळवारी मुंबई येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये राहुल मोटे प्रवेश करणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून राहुल मोटे अजित पवार यांच्या संपर्कात होते. अखेर पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय झाला असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त झाली आहे. राहुल मोटे यांना विधान परिषदेवर संधी देण्यात येणार आहे. याच अटीवर मोटे अजित पवार गटात प्रवेश करणार आहे अशी चर्चा आहे. परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघात शरद पवार यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राहुल मोटे यांनी शरद पवार गट सोडल्यानंतर मतदारांची भूमिका काय असणार हे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीनंतर स्पष्ट होणार आहे. राहुल मोटे यांनी शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस सोडल्यानंतर मतदारसंघातील राजकीय समीकरणे बदलणार आहे. राहुल मोटे हे परंडा भूम विधानसभा मतदारसंघातून सलग 3 वेळा निवडून आले होते. मात्र तानाजी सावंत यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकीत राहुल मोटे यांचा पराभव केला, तर 2024च्या निवडणुकीमध्ये राहुल मोटे यांचा निसटता पराभव झाला आहे. 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहुल मोटे यांनी तानाजी सावंत यांच्यावर हल्लाबोल करून गद्दार असल्याचे म्हटले होते.
आपली लढाई कुणाबरोबर आहे? आपली लढाई मनोज दादा जरांगे पाटील यांना एकेरी शब्दात बोलणाऱ्या माणसाच्या विरोधात आपली लढाई आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली लढाई गद्दार खेकड्याच्या विरोधात आहे, हे आपण या ठिकाणी समजून घेण्याची गरज.
राजकारणातील पराभवामुळे राहुल मोटे यांनी अजित पवार गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र उजनीचे पाणी परंडा मतदारसंघात आणण्यासाठी व कामाला गती देण्यासाठी अजित पवार गटात प्रवेश करीत असल्याचं म्हटलं जात आहे.
मला आपल्या मतदारसंघातील लोकांना सांगायचंय की तानाजी सावंत तुम्हाला 5 किलो साखर फुकट वाटू शकतो. तानाजी सावंत तुम्हाला बचत गटाच्या महिला भगिनींना 1000 रुपये देऊ शकतो. तानाजी सावंत तुम्हाला एखाद्या प्रायव्हेट कंपनीने त्यांच्या CSR निधीतून सायकल वाटप केलेलं आहे, त्याच्यावर स्वतःचा फोटो लावून मी सायकल दिल्या असं म्हणू शकतो. परंतु तानाजी सावंत तुम्हाला पाणी देऊ शकत नाही हे मी तुम्हाला ठामपणे या ठिकाणी सांगतो.
पाणी तुम्हाला फक्त राहुल मोटेच देणार आणि ही राहुल मोटेची गॅरंटी आहे. एवढंच मी या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो.
राहुल मोटे अजित पवार गटात कोणत्याही कारणासाठी पक्षप्रवेश करो, मात्र त्यांच्या राजकीय अडचणी दूर होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राहुल मोटे यांनी अजित पवार गटात प्रवेश केल्यानंतर त्यांची राजकीय कोंडी सुटणार का असा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण त्यांचे कट्टर विरोधक आमदार तानाजी सावंत हे महायुतीमध्ये आहे. आता राहुल मोटे हे अजित पवार गटात प्रवेश करीत असल्याने एकमेकांचे विरोधक महायुती असणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगर परिषद निवडणुका महायुती एकत्र लढल्यास आमदार तानाजी सावंत व माजी आमदार राहुल मोटे हे दोघे नेते एका मंचावर येणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.